आज आपण छान अशी स्वादिष्ट चटणी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जेवणाच्या ताटात भाजीपेक्षा चटणी जास्त खाणार इतकी छान स्वादिष्ट चटणी तयार होते. ही चटणी आपण लाल अख्ख्या मिरच्या, लसूण आणि भाजलेल्या शेंगदाण्यांपासून बनवणार आहोत. तर या ठिकाणी लाल अख्ख्या मिरच्या, 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या आणि जितक्या लाल मिरच्या तितक्याच आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धवट साल काढून घेतलेली आहे. आता एक कढई ठेवायची आहे गॅसवर, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजेच एक चमचा पोहे खाण्याच्या चमच्याने 1-2 चमचे तेल टाकायचं आणि ज्या लाल मिरच्या आपण घेतलेल्या आहेत त्या गरम करून घ्यायच्या आहेत, तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत, भाजायच्या नाहीत, फक्त गरम करून घ्यायच्या, म्हणजे त्या छान कुरकुरीत होतात आणि चटणीची चव देखील खूप छान लागते. म्हणून तेलामध्ये आता मी थोड्याशा कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेतलेल्या आहेत. गॅस कमीच ठेवायचा म्हणजे मिरच्या जळत नाहीत आणि चटणी देखील छान स्वादिष्ट होते. आता गरम करून घेतलेल्या मिरच्या ज्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतल्या आहेत. नंतर आता चवीनुसार मीठ टाकूया. मीठ खूप टाकायचं नाही, नंतर लागलंच तर आपण वरून मीठ टाकू शकतो. तर मीठ टाकल्यानंतर लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि सगळ्या लसूणच्या पाकळ्या टाकल्यानंतर सर्वात प्रथम आता हे मिरच्या आणि लसूण मिक्सरला दळून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपण नंतर टाकणार आहोत. आता मिक्सरला दळताना चालू बंद चालू बंद करून असंच आपल्याला दळायचं आहे. एकसारखं बटन चालू ठेवायचं नाही, नाहीतर मग लसूणमुळे चटणीचा गोळा तयार होतो. म्हणून चालू बंद चालू बंद करून दळून घ्यायचं, छान सुटसुटीत चटणी होते. दळून घेतल्यानंतर आता शेंगदाणे टाकले आहेत आणि शेंगदाणे टाकल्यानंतर सुद्धा चालू बंद चालू बंद करून अशीच चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे छान सुटसुटीत भुरभुरीत चटणी तयार होते. चटणीचा गोळा बांधला जात नाही. शेंगदाण्यांनासुद्धा तेल सुटतं, लसूणमध्ये पाणी असतं, म्हणून बऱ्याच वेळेला एकसारखं बटन चालू ठेवलं तर मग त्याचा गोळा तयार होतो. तर चालू बंद चालू बंद करून जर आपण फिरवलं बटन तर या अशा पद्धतीने छान सुटसुटीत आणि भुरभुरीत चटणी आपली तयार होते. मस्त अशी स्वादिष्ट चटणी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. शक्यतो अख्ख्या लाल मिरच्यांचीच चटणी बनवा, ती चटणी खूप छान लागते चवीला. जशा पद्धतीने सांगितले आहे तशा पद्धतीने जर बनवली तर भाजीपेक्षा चटणीच जास्त खाणार इतकी छान तयार होते. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.